करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण नक्कीच करू. आपण सकाळी उठून ज्याप्रमाणे आपला मूड असतो ना, रात्रीचं टेन्शन, सकाळी उठल्याबरोबर तेच विचार, मग दिवसाची खरी सुरुवात, आपला चेहरा ताजा तवाना केव्हा आपल्याला पाहायला मिळेल? दिवसाची जर उत्तमाची सुरुवात झाली असेल तर दिवस उत्तमाचा जाईल. आपण रात्रीचा विचार हा सकाळी करत असतो. जे विचार आपल्या मनामध्ये आहेत, स्वप्नामध्ये सुद्धा तेच आहेत आणि सकाळी उठल्याबरोबर सुद्धा तेच आहेत. विचार करा, प्रत्यक्षपणे आपला जो चेहरा आहे, आपला मूड आहे, तो फ्रेश केव्हा होईल, ताजा तवाना केव्हा होईल? प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदा. ज्या अंथरुणावर आपण झोपलेलो आहोत, ज्यावेळी आपल्याला जाग आलेली आहे, तो दिवस आपला महत्त्वाचा आहे. कारण आपल्याला जी प्रभात काळ, प्रभात वेळ दाखवलेली आहे त्याला नमस्कार करताच यायला हवा. सूर्यनारायणाला दर्शन बघा, प्रत्यक्षपणे नमस्कार करताच यायला हवा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्यांना दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. आता समर्थाने उत्तम असा भाग दिलेला आहे. जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टात गेला तोची भला. आपल्याला एखाद्या कंपनीमध्ये काम करायचं आहे ना, जी वेळ दिलेली आहे, आपल्या कंपनीचं टायमिंग आहे, ऑफिसचं टायमिंग आहे 9:30, आपण सकाळी लवकर उठलो, परंतु उठल्यानंतर आपल्याला सर्व आवडताच बघा आपला वेळ कसा निघून गेला आपल्याला कळलं नाही, परंतु आपल्याला त्या वेळेत पोहोचायचं आहे. मग आपण त्या वेळेला न पोहोचण्या अगोदर आपण आपल्या मित्रांना मैत्रिणींना फोन करून मोकळा झालो. काय सांगितलं की जे दिलेलं काम आहे ते माझं काम तुम्ही आज पूर्ण करा, मला यायला एक तास उशीर होईल, कारण मी ट्रॅफिकमध्ये अडकलेलो आहे. मग कशामध्ये अडकला देह? घरातून लवकर निघाला का? नाही निघाला. कोणत्या विचारामध्ये अडकला देह? कोणाच्या भरवशावर राहिला? म्हणून आशा निराशा, आशाची निराशा का होते? कारण नियत उत्तमाची असेल तरच सामर्थ्य प्राप्त होत असतं. स्वतःच्या मनगटामध्ये आपल्याला बघा प्रत्यक्षपणे विश्वास हवा. स्वतःवर असलेला विश्वास जेव्हा अधिक घट्ट होतो ना, तेव्हा तोच विश्वास आपल्या आयुष्यात परावर्तित होतो. आता आपल्याला व्हिजन माहिती आहे, आपल्याला आपलं ध्येय माहिती आहे, आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचं आहे. आपल्याला 10ची वेळ दिलेली आहे, 10च्या अगोदर आपल्याला पोहोचायचं आहे. तो कोणताही काळ असू दे, कोणताही संकट असू दे, कोणताही प्रसंग असू दे, ज्या वेळेला आपल्याला बोलवलं आहे ना, त्या वेळेला आपल्याला हजर राहताच आलं पाहिजे. जर आपण त्या वेळेला हजर राहिलो नाही, शेवटी बोल खाणं आहेच. आणि आपला जो सकाळ बघा ज्याप्रमाणे उत्तमाचा गेला, तरी उत्तमाचा जात असताना जे आता बोलणं खावं लागलं, त्यामुळे दिवसाची सुरुवातच खराब झाली. मग दोष कोणाला देणार? बरोबर ना? शेवटी काय झालं, दिवसाची सुरुवात उत्तमाने कशाने होईल? आपल्यामध्ये स्मरण असायला हवं. जिंकणं म्हणजे काय? नेहमी फक्त पहिला येणं का? नाही आहे. ज्याचा पहिला नंबर येतो तो पण पास, आणि ज्याला 35% मिळाले तो सुद्धा पास. उलट सर्वात जास्त मार्क मिळाल्यापेक्षा 35% काठावर पासवाल्याचं जास्त कौतुक होत असतं. बरोबर की नाही? आयुष्यात हेच चालू आहे. म्हणून एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणं खूप महत्त्वाचे आहे.
आपण वारंवार काय करत असतो? अभ्यास करत असतो. गृहपाठ असेल, वर्गपाठ असेल, नक्कीच करत असतो. परंतु त्याबरोबर आपलं वाचनसुद्धा असणं गरजेचं आहे. आपलं बोलणंसुद्धा उत्तमाचं असलं पाहिजे. आपलं लिखाणसुद्धा उत्तमाचं असेल तरच आपल्याला ते पेपर लिहिताना काही अडथळे होणार नाही ना. नुसतं आपण वाचत राहिलो परंतु लिखाणाची जर सराव नसेल, प्रॅक्टिस नसेल तर आपल्याला 2.5-3 तासात तो पेपर लिहिता येईल का हो? म्हणून दोन्ही बाजूनी आपली चाकं उत्तमाची असली पाहिजे. त्याचप्रमाणे परिस्थितीचा सुद्धा भाग दिलेला आहे. जेव्हा अडचणी येतात ना तेव्हा नक्कीच आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे. आर्थिक परिस्थिती जर चांगली असेल तर बघा जीवनामध्ये आपल्याकडे किती आहे तो लोकांना दाखवत नका बसू. जे आहे त्यामध्ये आपण समाधानी असलं पाहिजे. एखादं पद आणि त्या पदाचा सन्मान करणं खूप गरजेचं आहे. पण ज्यावेळी आपला देह रागात असतो ना तेव्हा आपला देह कसा शांत राहील याचा विचार आपल्याला करता यायला तरच आपल्याला किंमत आहे, तरच आपला देह बघा प्रत्यक्षपणे त्याचा जो मूड आहे तो फ्रेश राहील, ताजंतवानं राहील. आपण बोलताना विचार करतच नाही समोरची व्यक्ती कोण आहे, वयाने मानाने मोठे आहे तरीसुद्धा आपण कसं तरी बोलून जातो. ज्याप्रमाणे माती असते बघा, आता मातीमध्ये आपण एखादं रोप लावलं, आता रोप लावायचं म्हणजे साधंसुद्धा काम नाही आहे, त्यासाठी खड्डा खणावा लागतो, ती माती बाजूला सारून ते रोप प्रत्यक्षपणे ते मातीमध्ये बघा पेरलं जातं, पुन्हा माती टाकली जाते, थोडं पाणी टाकून बघा प्रत्यक्षपणे त्या मातीतला ओलावा जसा कायम राहतो ना तसा शब्दातील गोडवा ही माणसातील नाते जपून ठेवतात. आता आपल्याला झाड दिसत आहे, रोप दिसत आहे, पण रोपाचं मूळ दिसतं का हो? नाही आहे, कारण ते कशामध्ये आहे? जमिनीमध्ये. त्याचप्रमाणे आपला देह दिसत आहे, आपलं बोलणं कशा प्रकारे ते दिसत आहे, परंतु आंतरीचा अंतरात्मा दिसतो का? नाही आहे. म्हणून मी कोणापेक्षा चांगलं करेन याने काहीच फरक पडत नाही.
आपण काय करतो, मी कोणापेक्षा तरी चांगलं करत आहे हा आपण अभिमान मनाशी बाळगत असतो. परंतु कोणाचं तरी नक्कीच चांगलं घडवीन, कोणाला तरी चांगली मदत नक्कीच करेन, हा वेगळा फरक आहे. आपण स्वतःच्या भल्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी आपण काय करत असतो, प्रयत्न करत असतो. परंतु ज्यावेळी आपण दुसऱ्यांना मदत करतो ना, त्यावेळी खरी आपली मान उंचावते. आपण एखाद्यावर विश्वास ठेवतो. एखादी व्यक्ती काही बोलली तर लगेच त्यावर आपण विश्वास ठेवतो. पण विश्वास ठेवल्यानंतर जर त्या व्यक्तीने विश्वासघात केला तर चांगल्या दिवसाची बघा जी सुरुवात झालेली आहे ती आपली वाईट होऊन जाईल. म्हणजे काय, बंद बंद डोळ्यांनी जर आपण विश्वास ठेवला तर शेवटी काय होणार हो? ज्यांच्या ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवला त्यांनी विश्वासघात करून मोकळे झाले. म्हणून डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहायचं, कानाने प्रत्यक्षपणे ऐकायचं आणि नंतर मग आपण तोंडाने बोलू शकतो. म्हणून 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय दिलेले आहेत ना. पण शेवटी आपण काय करतो, मनाचं ऐकतो. मन जरी इंद्रियाचा राजा असला तरीसुद्धा जी कर्मेंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत, त्यांचासुद्धा वापर करता यायला हवा ना. आपण आयुष्यात म्हणत असतो, मला आयुष्यात कोणाची गरज लागणार नाही, मला कोणाची मदत लागणार नाही, असं आपण म्हणत असतो. हा अहंकार, हा अभिमान का असावा आपल्याकडे? आपल्याला सर्वांशी उत्तमाचं राहायचं आहे. आपल्याकडे पैसा आहे, पैसा आहे म्हणून आपल्याकडे अभिमान आहे. परंतु ज्यावेळी आपला देह निघून जाईल ना, तेव्हा पैसा घेऊन नाही जाणार, तेव्हा चार माणसं आपल्याला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी हवीत का नको? म्हणून भाग का दिलेला आहे, कोणासाठी लिहून ठेवलेला आहे? दिवसाची सुरूवात जर उत्तमाची करायची असेल तर का आपल्याला गरज आहे? तरीसुद्धा आपण काय करतो, चूक झाली तरी काही जण साथ सोडणारे असतात, पण ती चूक कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. आता विचार करा, आपल्या कामामध्ये एखादी चूक झाली, बोलणारे लोकंसुद्धा असतात ना, सिनियर्स लोकं असतात, आपले मित्र असतात, परंतु ती चूक झालेली आहे, पण ती कशी सॉल्व करायची हे सांगणारे कोणीच मदतीला येत नाही आहे. हसणारे लोकं असतात हो, पण पोचणाऱ्याला कोणीच नसतो, सांगणारं कोणीच नसतं. त्यावेळी आपल्याला उत्तमतेने उभं राहायचं आहे.
आणि जिथे जिथे चूक झाली ना, ती चूक सुधारवण्याचा प्रयत्न नक्कीच करता आला पाहिजे. प्रयत्नांती परमेश्वर. त्यासाठी काय करायचं आहे तर मेहनत. कोणताही स्वप्न ज्यावेळी आपण स्वप्न पाहत असतो ते स्वप्न पूर्ण पाहण्यासाठी त्या स्वप्नामध्ये संपूर्णपणे आपला जीव ओतला पाहिजे. झोपेमध्ये स्वप्न पाहण्यापेक्षा जागेपणी स्वप्नामध्ये सातत्याने प्रयत्न नक्कीच यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपल्यामध्ये सुद्धा तेच स्वप्न पडत असतात आणि जागेमध्ये सुद्धा तेच स्वप्न पडत असतात, परंतु मेहनत आपण घेत नाही. बरोबर ना? म्हणून आपल्या आयुष्यात अडचणी जरी येत असल्या तरी दुःखी व्हायचं नाही आहे. चांगल्या प्रकारे भूमिका आपल्याला घेता आलं पाहिजे, निर्णय घेता आलं पाहिजे. जर उत्तम प्रकारचे निर्णय घेत असशील तर जीवनात तुला नक्कीच संधी प्राप्त होणार म्हणजे होणारच. आपण आपले भविष्य बदलू शकत नाही आहे, परंतु आपल्या सवयी आपण बदलू शकतो. जर आपल्या सवयी बदलल्या तर नक्कीच भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. कसा भाग दिलेला आहे. आपण आपल्या भविष्य बदलण्याची वाट पाहत असतो, परंतु आपण सवयींमध्ये अजून अडकलेलो आहोत. जर आपल्या सवयी जर उत्तमाच्या असतील तर भविष्य बदलायला वेळसुद्धा लागणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले ना, वर्तमानकाळ जर तुझा उत्तमाचा असेल, भूतकाळ होऊन गेलेला आहे, परंतु भविष्याची चिंता आपण का म्हणून करायची? वर्तमानकाळ जर तुझा उत्तमाचा का उत्तमाचा आहे? कारण आपला देह हा परमेश्वराच्या चरणी आहे, त्याच्या नामस्मरणामध्ये आहे. म्हणून समर्थ म्हणाले ना, जर उत्तमाचा वर्तमानकाळ असेल तर भविष्याची चिंता करू नको, चिंता वाहतो विश्वाची. म्हणून दिवसाची खरी उत्तमाची सुरुवात उत्तमाचीच करायची असेल तर समर्थ म्हणाले, कितीही संकट येऊ दे, कितीही दुःख येऊ दे, कितीही अडचणी येऊ दे, कितीही प्रसंग येऊ दे, सामर्थ्य पुरवणारा श्री सद्गुरू साक्षात आहे. होणार ते होईना का, जाणार ते जाईना का, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.